नमस्कार मंडळी, आपण बघत आहात Suman's Magic. आज मी तुम्हाला एक मसाला स्नॅक्स, म्हणजे तुम्ही मसाला स्नॅक्स किंवा तुम्ही याला मसाला शंकरपाळी सुद्धा म्हणू शकता. तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. मुलांच्या मधल्या सुट्टीसाठी तुम्ही असे स्नॅक्स घरात बनवून ठेवू शकता. तर चटपटीत आणि चांगली खट्टी मिठी अशी ही आपली स्नॅक्स आहे. तर ती गव्हापासून बनवलेली आहे आपण. तर सगळ्यात आधी आपल्याला इथे गव्हाचं पीठ लागणार आहे. तर अर्धा किलो गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर इथे मी तुम्हाला वजनी प्रमाणच सांगितलेलं आहे. तर आणि वाटीप्रमाणे म्हणाल तर एक मोठी वाटी आणि छोट्या वाट्या म्हणाल तर 4 वाट्या, आणि त्यामध्ये चमच्याने प्रमाण तुम्हाला सांगणार आहे. तर 1 चमचा इथे आपल्याला लाल तिखट लागणार आहे, अर्धा चमचा इथे आपल्याला जिरा पावडर लागणार आहे, अर्धा चमचा इथे आपल्याला काळी मिरी पावडर लागणार आहे, 1 चमचा ओवा आणि 2 चमचे इथे आपल्याला पांढरे तीळ लागणार आहेत. तर खूप करायलाही सोपे आहे आणि झटपट होणारे असे स्नॅक्स आहे. तुम्ही कधीही मधल्या वेळात मुलांच्या सुट्टीत किंवा डब्यात देण्यासाठी तुम्ही हे बनवू शकता. त्यासाठी आपल्याला इथे चाट मसाला किंवा तुम्ही आमचूर पावडरही टाकू शकता. तर ती अर्धा चमचा इथे आपल्याला टाकायची आहे आणि 2 चमचे आपल्याला इथे कसुरी मेथी लागणार आहे. तर कसुरी मेथी तव्यावर थोडीशी मी गरम करून घेतली आहे आणि ती हाताने बारीक करून घेतली आहे. अशी हाताने कुस्करून घ्यायची म्हणजे बारीक होते. आणि चवीनुसार म्हणजे याच्यात मीठ टाकायचं आहे. तर इथे मी सैंधव मिठाचा वापर केलेला आहे, तुम्ही नॉर्मल मीठही वापरू शकता. तर 1 चमचा इथे वापरलेला आहे, पण मीठ तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे किंवा तुमचं मीठ कसं आहे ना त्याप्रमाणे वापरा. आता हे सर्व साहित्य आपल्याला चमच्यानी एकजीव करून घ्यायचं आहे. तर हे असा तुम्ही एक फराळाचा म्हणून पदार्थ तुम्ही याला म्हणू शकता, दिवाळीतही करू शकता. आता इथे कडकडीत तेल घेतलेले आहे. तर मी इथे चमच्याचं तुम्हाला प्रमाण जर सांगितलं तर 6 चमचे तेल आहे आणि वाटीचं जर प्रमाण म्हणाल तर अर्धी वाटी तेल आहे इथे, आणि वजनी म्हणाल तर 100 ग्रॅम तेल आहे. तर कडकडीत तेल गरम करून घ्यायचं, ते पिठावर टाकायचं आणि हाताने आपल्याला असं एकजीव करून घ्यायचं आहे. दोन्ही हाताने आपल्याला हे एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा छान असा उंडा तयार झाला पाहिजे हातात. तर इतपत आपल्याला जर तुमचं तेल थोडंफार कमी जास्त जर कमी झालं ना, जास्त झालं तर काही होणार नाही, पण कमी जर झालं ना तुम्हाला असं पिठाचा उंडा झाला नाही तर तुम्ही वरतून थोडं अजून गरम करून टाकू शकता. आता यामध्ये आपल्याला पाण्याचाच वापर करायचा आहे, तर नॉर्मल पाणी वापरायचं आहे. तर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर बऱ्याच वेळी लोक मैद्याच्या करतात, पण तुम्ही एकदा गव्हाच्या अशा शंकरपाळ्या करून बघा, मसाला शंकरपाळी करून बघा, खूप खायला छान लागतात. आता हे भिजलेलं पीठ थोडंसं माझ्याकडून पाणी जास्त झालं तर पाणी थोडंसं कमी टाका, थोडंसं पातळ पीठ झालेलं आहे. तर जवळपास अर्धा कप पाणी माझ्याकडून एक्स्ट्रा झालेलं आहे, तर थोडं पीठ पातळ झालं होतं.
तर हे आपल्याला अर्धा तास भिजत ठेवायचं आहे. तर बघा थोडंसं किंचित पातळ झालेलं आहे. तर मी तसं तरी छान शंकरपाळी झाली, अजिबात बिघडली नाही, पण थोड्याशा घट्ट पिठाचे अजून चांगले होतात. तर ही एक टिप्स त्यामध्ये तुम्हाला मी सांगू शकते. आणि जर पातळ जर पीठ झालं ना तर थोडं तुम्ही कोरड्या पिठात ते मळून घेऊ शकता पुन्हा. आता याला थोडंसं तेल लावून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे आणि याचे आपल्याला एक सारखे समान भाग करून घ्यायचे आहे. तर इथे आता याचे आपण एक सारखे समान भाग करून घेणार आहोत. तर त्याची आपल्याला मोठी पोळी लाटून घ्यायची आहे, म्हणजे चपातीसारखी लाटून घ्यायची आहे. तर जितके सारखे मोठे मोठे आपल्याला गोळे, जेवढी तुम्हाला चपाती लाटायची आहे ना तेवढे गोळे करून घ्या, एक सारखे आधीच करून ठेवा, म्हणजे एक सारख्या पोळ्या तयार होतील. तर याचे आपल्याला लेअर वगैरे काहीच द्यायचं नाही, फक्त सिंगल अशी पोळी लाटून घ्यायची आहे आणि त्याच्यात शंकरपाळ्या करायच्या आहे. तर लेअर आणण्यासाठी बरेच लोक काय करतात की एकावर एक असे लेअर लाटून लेअर टाकतात आणि मग त्याच्या शंकरपाळ्या करतात किंवा त्याचे स्नॅक्स बनवतात. तुम्हाला इथे काहीच करायची गरज नाही, अशा ह्या झटपट होणाऱ्या शंकरपाळ्या आहेत. तर बघा अशा थोड्याशा जाडसर करायच्या, खूप पातळ करायच्या नाही. तर इथे माझ्याकडे पिझ्झा कटर आहे, त्यांनी कट करून घेणार आहे. तुम्ही कुठलाही आकार देऊ शकता, चौकोनी द्या, चौरस द्या किंवा कुठल्याही प्रकारचा तुम्ही याला आकार देऊ शकता, किंवा तुमच्याकडे साचा असेल तर साच्याने सुद्धा हे तुम्ही करू शकता, म्हणजे छान असे डिझाईनचे स्नॅक्स दिसतील. तर इथे मी चौकोनी आकार दिलेला आहे. तर अशा प्रकारे कटरनी कट करून घेतला आहे. ही कटरनी सोप्या पद्धतीने कट करता येतात सुरीपेक्षा, किंवा तुमच्याकडे जो चमचा असतो ना कट करण्याचा करंजी, त्याने सुद्धा तुम्ही कट करू शकता. तर इथे तेल तापायला ठेवलेलं आहे. हे आपल्याला लाटून लगेचच तळायचे आहे, अशा ठेवून द्यायच्या नाही कोरड्या करायला. आणि तुम्हाला जर एकदम करून ठेवायचे असेल तर तशी पद्धत पण तुम्ही करू शकता, त्या पद्धतीने सुद्धा करू शकता. तेल गरम झालं की थोडा गॅस कमी करायचा, मीडियम गॅसवर आपल्याला ह्या शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहे. म्हणजे तुम्ही जर फास्ट गॅसवर तळल्या ना तर त्या कुरकुरीत होणार नाही, म्हणून कमी गॅसवरच आपल्याला ह्या तळून घ्यायच्या आहे. म्हणजे छान आतमध्ये पर्यंत तेल पोचतं आणि कुरकुरीत होतात आणि त्या जास्त दिवस टिकतात. तर बघा एक 5 ते 6 मिनिटं आपल्याला हे तळण्यासाठी लागतात. तर तुम्ही बघू शकता कलरही अगदी चांगला राहिला पाहिजे, जास्त काळा नाही झाला पाहिजे आणि तळल्या पण चांगल्या गेले पाहिजे, म्हणून मीडियम गॅसवर आपल्याला तळून घ्यायचे आहे. तर अशाच पद्धतीने आता आपण सर्व उरलेल्या शंकरपाळ्या म्हणजे स्नॅक्स तळून घेणार आहोत. तर बघा अशा पद्धतीचे आपले सर्व स्नॅक्स तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता एकदम छान फुगलेले आहेत, आतून एकदम कुरकुरीत झालेले आहेत आणि तेलही खूप कमी लागलेलं आहे. बघा असं चुरून बघितलं तर असं हाताने चुरल्या गेल्या पाहिजे. तर अशा पद्धतीने चेच झाले पाहिजे. तर अशा पद्धतीचे आपले हे स्नॅक्स, टाइमपास स्नॅक्स आपले तयार झालेले आहे. तर असे स्नॅक्स तुम्ही नक्की करून बघा. चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवरती आहे ती प्रेस करायला विसरू नका, म्हणजे सगळ्यात आधी व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि तुम्ही माझे व्हिडिओ कुठून बघता ते सुद्धा मला नक्की सांगा. Thank you.